हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope so सगळे मस्त मजेत एकदम हॅप्पी असतात, वेल अँड गुड असतात. तर मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल खूप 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 सॉरी, भरपूर दिवसापासून आपले व्लॉग येत नाही आहेत. त्याचं कारण म्हणजे असं की माझी तब्येत थोडी ठीक नाही आहे, म्हणजे सर्दी ताप हे सगळं चालू आहे, हॉस्पिटल चालू आहे, त्याच्यामुळं थोडेसे आपले व्हिडिओ डिले झाले, व्हिडिओज येत नाही आहेत. अजूनही माझे तुम्ही आवाज ऐकत असाल, अजूनही थोडीशी तब्येत बरोबर नाही आहे. जसं मी बरी होईल I promise me continue video करेल, कंटिन्यू व्हिडिओ टाकेल. तर आज जस्ट काल मी ऑनलाईन शॉपिंग केली होती. काल म्हणजे ऑर्डर केली होती, त्याला एक हफ्ता झाला मीशोवरून. ती ऑर्डर माझी आलेली आहे काल रात्री. म्हणून म्हटलं की चला आज तुमच्यासोबत शेअर करते मी काय काय मागवलं आहे काय नाही, तुम्हाला पण दाखवते काय शॉपिंग केली मी मीशोवरनं. तसं मित्रांनो, मीशोवरून मी काय आज नवीन शॉपिंग करत नाही आहे. मला 3 वर्ष झाली मीशोवरून मी जशी शॉपिंग करते त्याला. बरेच लोक असं बोलतात की मीशोची शॉपिंग चांगली नाही आहे, प्रोडक्ट बरोबर नाही आहेत, असं तसं बऱ्याच जणांचं बोलणं असतं. म्हणजे 50-50, 50 लोक अशी म्हणतात की मीशो असं आहे तसं आहे तसं आहे, आणि 50 लोक त्यांचं असं म्हणणं आहे की मीशो भरपूर चांगला आहे. तर माझा एक्सपिरियन्स, प्रत्येकाचा एक्सपिरियन्स आपला आपला वेगवेगळा असतो. माझा एक्सपिरियन्स तर भरपूर छान आहे आत्तापर्यंत तरी आहे, आणि I hope पुढं पण तसाच राहो. मी प्रत्येक गोष्टी आत्तापर्यंत जेवढ्या पण मीशोवरनं मागवल्या आहेत, असं एकदा पण नाही झालं की मला डिफॉल्ट पीस लागला आहे, अगर चुकीचं सामान आलं आहे, काय सुद्धा नाही असं. माझ्यासाठी मीशो एक नंबर आहे. मस्त प्रोडक्ट भेटलेत मला मीशोचे आजपर्यंत, आणि त्याच्यामुळं आम्ही ह्यावेळेस पण मीशोवरूनच शॉपिंग केलेली आहे. जस्ट because आता रक्षाबंधन येत आहे ना 9 तारखेला, त्याच्यामुळं मी याला हप्ता झालं, हा थोडंसं लेट होतो यायला वस्तू, पण येतात, सेफली येतात <laughs> आणि आपण जे ऑर्डर करतो तेच येतं. तर मग मी केलं होतं हप्ताभर आधी, तर ते मला काल रात्री रिसीव झालं आहे. तर मेकअपचं सामान आहे, तर चला मी तुम्हाला पण दाखवते, तुम्ही पण बघा मी काय काय आणलं आहे, काय शॉपिंग केली आहे मीशोवरनं ते. ओके, तर हे बघा मित्रांनो, ही शॉपिंग केली आहे आपण मीशोवरनं. हे प्रोडक्ट आणलेले आहेत मी, म्हणजे बुकिंग मी केले होते हप्ताभर आधी, तर ते हे मला काल रात्री रिसीव झालंय. हे बघा, बघू शकताय तुम्ही.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवलं मी काय काय प्रोडक्ट मागवलेत, किती आहेत. आता तुम्हाला मी सांगते, जवळून दाखवते तुम्हाला, तुम्ही पण नक्की बघा. तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हा बघा, हा आहे NS ब्युटीचा 18 कलर आय शॅडो. हे बघा, बघू शकताय तुम्ही, हे बघा. तर हे एक आहे, हे फर्स्ट प्रोडक्ट. हा आहे आपला सेकंड कॉम्पॅक्ट पावडर आहे हा. हा आहे BZ ब्युटीचा. I don't know तुम्हाला हा ब्रँड माहीत आहे का नाही, बट मी यूज करते त्याच्यामुळं मला काय वाटत नाही याचं. BZ beauty pure palette super fresh makeup compact powder. हे बघा, हे बघा. तर ही आपण ओपन केलाय, हा बॉक्स अनबॉक्स केलाय, हे बघा. तर हा झाला आपला सेकंड प्रोडक्ट. हा आहे आपला 24 hour waterproof eyeliner. हा आहे आपला आयलायनर. हा पण मी अनपॅक्ट केलेला आहे, अनबॉक्सिंग केलेला आहे. हे बघा, हा आपल्याला आयलायनर रिसीव झालेला आहे. थर्ड आहे आपला मस्करा. हे बघा, मस्करा सुद्धा आहे. ह्याला मी अनबॉक्सिंग केलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हा पण 24 hour waterproof mascara आहे बघा. हा असा मस्करा आहे. हे आपलं काजळ, हे पण आपल्याला त्या सगळ्या हॅम्परमध्येच रिसीव झालेलं आहे. हा पण 16 hour waterproof काजळ आहे. आपल्याला हा 5 लिपस्टिकचा प्रोडक्ट रिसीव झालेला आहे बघा. हे बघा, फर्स्ट, सेकंड, थर्ड. हे बघा, हे आपल्या लिपस्टिक आहेत. 5 कलर्स आहे त्याच्यामध्ये. 5 कलरची ही एक लिपस्टिक आहे. नंतर हे आपले ब्रशेस पूर्ण मेकअपचे, हे बघा, बघू शकताय तुम्ही, हे आपल्याला पूर्ण मेकअपचे ब्रश आहेत, बरोबर की नाही. आणि ह्या आपल्या दोन नेल पेंट आहेत, हे बघा, आपल्या दोन नेल पेंट रिसीव्ह झालेल्या आहेत आपल्याला. एक आहे रेड कलरची आणि एक आहे चॉकलेटी कलरची. हे बघा, एक मिनिट हा, हे बघा, एक रेड एक चॉकलेटी. ओके. आणि हा आपला फाउंडेशन लावायचा बघा, हा आपला फाउंडेशन लावायचा प्रोडक्ट. कसं मित्रांनो, आपण हातावरती घेतो, नंतर असं क्रीम लावल्यासारखं लावतो, मग आपले हात खराब होतात ना, त्याच्यामुळं आपण सरळ <coughs> फाउंडेशन याच्यावरती टाकायचं, टॅप टॅप करून लावायचं. त्यासाठी हा कॉटन त्यांनी दिलाय आपल्या. आणि सगळ्यात मेन आपल्या ह्या पूर्ण मेकअप बॉक्सिंगवरती हा त्याचा बॉक्स आहे. आपल्या या पूर्ण मेकअप किटच्या बॉक्सवरती आपल्याला गेस what, दोन लिपस्टिक फ्री भेटलेल्या आहेत. ये <laughs> वेट हा, तुम्हाला दाखवते मी कोणते कलर्स भेटलेले त्याच्यामध्ये. एक मिनिट. ओ वाव, हा बघा, हा आहे चॉकलेटी कलर आणि हा आहे रेड, माझा फेवरेट रेड लिपस्टिक कलर. तर मित्रांनो, ही होती मी मिशोवरून केलेली शॉपिंग मेकअपची. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला असंच प्रेम द्या, असंच सपोर्ट राहू द्या. Keep supporting guys. आपल्या चॅनलवरती जा, चॅनलला व्हिजिट करा, व्हिडिओज आवडल्यामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला हे सगळं आपण प्रोडक्ट मागवलेलं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. Take care, bye.